nathuram godse या व्यक्तीमध्ये काही असे गुण तुला दिसले का की जे ऍक्च्युअली जर वेगळ्या पद्धतीने रूट झाले असते तर ती व्यक्ती अजून आज खूप वेगळ्या पातळीवर पोहोचली असती?
हो. डेफिनेटली. कारण काय होतं माहितीये का, म्हणजे जर तुम्ही त्यांच्याबद्दल नीट वाचलं ना, तो काय चिल्लर माणूस नव्हता. ते अग्रणीचे संपादक होते, हिंदू राष्ट्र ते, आणि ते त्या काळात हिंदू महासभेच्या एका खूप मोठ्या पदावर होते. सो अनेक मोठमोठ्या कार्यक्रमांना त्यांना one of the chief guest म्हणून बोलावलं जायचं. म्हणजे लोकांसमोर ती एक इमेज जी ठेवली जाते की एक फक्त माथेफिरू माणूस होता आणि त्यांनी अचानक येऊन त्यांना गोळी मारली, अशी ती कंडिशनच नव्हती. सो ह्या लेव्हलचा जेव्हा मोठा माणूस असतो आणि त्यांची परत बॅकस्टोरी त्यांची अशी की ते लहान असताना he was inspired by Gandhiji's thought. आणि पुढे जाऊन जेव्हा माणूस असा ड्रास्टिकली डिसिजन घेतो तेव्हा तो रॅन्डम घेतलेला नसतो.
बरोबर.
पण आता त्याच्यातला अजून एक फॅक्टर काय आहे की जर तुम्ही त्यांच्याबद्दल जर वाचलं तर कुठेतरी तुम्हाला हेही कळत जातं की त्यांच्याबरोबर जे काही मित्र जोडलेले होते काही काही, कदाचित त्याच्यात थोडेसे फ्लॉ असू शकतील किंवा त्यांना बाकीच्या लोकांकडनं, आणि ते थोडेसे नाही म्हणले तर की एखादा माणूस हा जास्त हार्शली आपले विचार जर मांडत असेल तर कधी कधी खूप पॉलिटिकली सेफ खेळणारी लोक ही अशा माणसापासून थोडीशी लांब राहतात.
लांब राहतात.
म्हणजे त्यांना कळत असतं ह्याच्यात कॅलिबर आहे, पण नाही आता आपण ह्याच्यावर असोसिएट नको व्हायला, नाहीतर हे आपल्यासाठी रिस्की. म्हणून कदाचित त्या व्यक्तीबरोबर तेव्हा आणि तेव्हा कदाचित त्यांना सांभाळून घेऊन त्यांना तो राईट गायडन्स मिळाला असता किंवा त्या एका वेगळ्या पद्धतीने ते अग्रेशन चॅनलाइज झालं असतं तर कदाचित it could have been different. पण मला वाटतं ते तसं झालं नाही.